दरवाजा तोडून घरात कोठे जनावरे फाडली तर कोठे महिलेचाच पाडला फडशा. अहिल्यानगरमध्ये बिबट्यांचा कहर. अहिल्यानगरमध्ये बिबट्यांच्या हल्ल्याची मालिका सुरू असून जिल्ह्यात वेगवेगळ्या घटना घडल्या आहेत. अकोले तालुक्यात एकदरे चंदगीरवाडी येथे पहाटे तीनच्या सुमारास शेतकऱ्यांच्या राहत्या घरात बिबट्याने घराचा दरवाजा तोडून घरामध्ये प्रवेश केला. गोठ्यात असणाऱ्या कोंबड्या फस्त करत त्याने शेळ्या व जनावरे यांच्यावरही हल्ला केला. जनावरे किरकोळ जखमी झाले आहेत. साधारण एक तास हा बिबट्या घरातच होता. यामध्ये या शेतकऱ्याचे पशुपालनचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. तर पारनेर तालुक्यातील किन्ही गावाजवळ शेतात काम करत असताना बिबट्याच्या हल्ल्यात एका वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला. मयत महिलेचे नाव भागुबाई विश्वनाथ खोडदे असे आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की भागुबाई या आपल्या शेतात एकट्याच काम करत होत्या. अचानक बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. हल्ल्याची तीव्रता इतकी होती की त्यांना वाचवण्यासाठी कोणीही पोहोचू शकले नाही आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. ग्रामस्थांनी आरडाओरड केल्यावर बिबट्या जंगलाकडे पळाला. या प्रकरणी पारनेर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. सध्या जिल्हाभर बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना सुरू असल्याने भीतीचे वातावरण आहे.